आता आपण जस्ट पाहिलं असेल, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने rajyseva दोन हजार चोवीस मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर केला आणि त्यांचं पहिल्या टप्प्याचं शेड्यूल आता दिनांक तेवीसपासून आपल्याला सुरू होतानाही दिसतंय. मग आता या महिन्यामध्येच पहिल्या टप्प्याचं शेड्यूल लागणार आहे. मग M P S C राज्यसेवा परीक्षेची मुलाखत जी आहे ती आपल्याला शंभर गुणाला सामोरं जायचं आहे. मग शंभर गुणाला जर सामोरं जायचं असेल तर बऱ्याच विद्यार्थ्यांना आलेली संधी एका मार्काने चुकू शकते किंवा एका मार्काने त्याला पोस्ट मिळू शकते. म्हणून मुलाखत तंत्र आणि मुलाखतीचं मार्गदर्शन या टप्प्याला खूप महत्त्वाचं आहे. हा विचार करून दर्जी फाउंडेशनच्या माध्यमातून मी प्राध्यापक गोपाल दर्जी आज मुलाखत सत्राला सामोरे जाताना किंवा मुलाखतीला सामोरे जाताना नेमकी आपली तयारी कशी असावी आणि त्यासाठी दर्जी फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कशा मुलाखती दिल्या जातील, त्याला प्रारूप मुलाखती सत्र आपण म्हणतो, त्याची तयारी होईल. तर आता आपल्याला मुलाखत तंत्रासंदर्भात आपण घेतोय, पण आपल्याला एकेका भूमिकेत आपण जाऊया. याचे वैशिष्ट्य म्हणजे काय, जे आपण दर्जी फाउंडेशनच्या मार्गदर्शनातून घेणार आहोत, तर त्यामध्ये आपल्याला दोन तीन गोष्टी दिसतात. त्या मुलाखतचे सत्राचं वैशिष्ट्य जर बघितलं तर एक गोष्ट आपल्याला दिसतं की M P S C G profile आहे, कारण शंभर गुणांची मुलाखत आहे, लहान नाही आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला साधारणतः फिफ्टी फाईव्ह प्लस आणि सिक्स्टी प्लस आणि चौऱ्याहत्तरपर्यंत मार्क मिळालेले आहेत मुलाखतीमध्ये, या चौऱ्याहत्तरपर्यंत पडाल मुलाखतीत जे मार्क मिळाले त्याचा फायदा कसा घेता येईल, ही एक भूमिका त्यामागे आपल्याला दिसते. मग आता पंचावन्न प्लस तरी मिनिमम मार्क मिळाला, ज्याचं कट ऑफमध्ये असेल त्याला मार्क किती मिळाला पाहिजे, कशी भूमिका आहे, मुलाखतीमध्ये तयारी काय, माझा अभ्यास तर झाला आहे, मी पूर्व परीक्षा पास झालो, मुख्य परीक्षा पास झालो, हे सगळे विषय तुमच्याकडे आहेत. पण या विषयाला मदत आहे की M P S C प्रोफाईलवर प्रश्नोत्तर आणि त्याचं सखोल मार्गदर्शन आमच्या मार्फत तुम्हाला मिळणार आहे. निर्णय क्षमता कशा पद्धतीनं झालेली आहे, निर्णय क्षमता, आता इथं प्रिंटिंग मिस्टेक जरी दिसली तर निर्णय क्षमता विकसित करणं हा त्यामागचा हेतू आहे. आता कीवर्ड जो आहे, कीवर्ड्स आपल्याला जे असतात मुलाखतीमध्ये काही कीवर्ड्स आहे, ते कीवर्ड्स कशा पद्धतीने आपल्याला अपडेट करायचं आहे. आता कीवर्ड्स म्हणजे कसं, तुम्हाला तुम्ही कुठून आलेला आहात, तुमच्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य काय, त्या उत्तरामध्ये काही तुम्ही कीवर्ड्स दिले त्याच्यावर मुलाखत तुम्हाला कशी फिरवता येईल, हा त्यामागचा हेतू आहे. आता या प्रारूप मुलाखतीची खरी तयारी आपल्याला इथं द्यायची आहे. आता त्या प्रारूप मुलाखतीमध्ये तुम्हाला व्हिडिओ सेशन दिले जातील, तुम्हाला नोट्स दिल्या जातील, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं एक एक प्रश्ना प्रश्नावली तयार करून त्याचे उत्तर कशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने अँगलने आपल्याला देता येतील आणि आयोगाला काय अपेक्षित आहे हे महत्त्वाचं आहे.
मुलाखतीचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला क्रिएट करून आणि त्या नोट्स निशुल्क स्वरूपात तुम्हाला दिल्या जातील. आणि विशेष म्हणजे जर पाहिलं असेल ना तर मुलाखतीच्या दिवसापर्यंत तुम्हाला खरं मार्गदर्शनाची गरज आहे आणि मग त्या मार्गदर्शनासाठी दर्जी फाउंडेशनच्या माध्यमातून आमची सगळी टीम तुम्हाला मदत करेल. याची थोडंसं तुम्ही नोंदणी केली तर आपल्याला ते एक सोयीस्कर जाईल, हे एक त्यामागचं आपल्याला भूमिका आपल्याला तिथं मांडता येईल. आता तुम्ही एक एक गोष्ट जर आपण बघितली तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी मुलाखतीचे काय काय फायदे घेतलेले आहे, किती लोकांना त्याचा बेनिफिट झाला, या सगळ्या गोष्टी आपल्याला फोटोमधून दिसतीलच की त्याचे फायदे घेऊन किती मुलं आज क्लास वन क्लास टू विद्यार्थी झालेत आणि त्यामध्ये तुम्ही सुद्धा सामील होऊ शकतात. महत्त्वाचं आहे की रजिस्ट्रेशन करायचं असेल ना तर आता आपल्याला वेळ कमी आहे आणि आपल्याकडे अभ्यास जरी असला आणि मुख्यचा अभ्यास आणि मुलाखतीचा अभ्यास याच्यामध्ये खूप फरक आहे, हे अगोदर समजून घ्यायला पाहिजे. ही सायकोलॉजी आहे, पर्सनल इंटरव्ह्यू आहे, डिसिजन मेकिंग आहे. तर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन तुम्हाला मी सांगितलं की Gopal Darji two one at the rate of Gmail dot com या ईमेलवर रजिस्ट्रेशन करून म्हणजे कसं करायचं तर आपला एम पी एस सीची पी डी एफ Profile सोबत आपला मोबाईल नंबर आणि आपल्याला ऑफलाईन इंटरव्ह्यू हवा का ऑनलाईन इंटरव्ह्यू हवा. ऑफलाईनसाठी दोन स्थळं आम्ही सध्या ठेवलेली आहेत, एक जळगाव आहे, एक पुणे आहे. आता दोघांमध्ये तुम्हाला जिथं शक्य आहे तिथं तर तुम्ही मेन्शन करायला पाहिजे. आता मोबाईल नंबर दिल्यामुळे तुम्हाला आम्ही पुण्याचं स्थळ कुठे इंटरव्ह्यू घे तुमचा असेल आणि किती वाजता कोणत्या तारखेला असेल ते कळवलं जाईल. जळगावला सुद्धा तुम्हाला किती तारख कोणत्या तारखेला किती वाजता आणि कोणतं स्थळ हे सगळी माहिती तुम्हाला दिली जाईल. आणि चांगल्या आमच्या पॅनलद्वारे तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन आणि वैयक्तिक त्या पॅनलमध्ये स्वतः मी तिथं उपस्थितच राहीलच, त्या शंका नाही. आता ऑनलाईन इंटरव्ह्यू जर हवा असेल, काहींना शक्य नाही आहे, तर त्यासाठी ऑनलाईन इंटरव्ह्यूसाठी सुद्धा दर्जी फाउंडेशनचं ॲप्लिकेशन आहे, ते इन्स्टॉल करून ठेवा, त्यात तुम्हाला ते नक्की मार्गदर्शन होईलच. आता तुम्हाला नोट्स, माहितीपत्रक या सगळ्या गोष्टी तुम्हाला अपडेट केल्या जातील, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त साठ प्लस गुण कसे मिळतील ही भूमिका आपण ठेवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आता मॉक इंटरव्ह्यूसाठी तुमचे मित्र असाल, तुम्ही असाल, कोणी हे असेल तर सगळ्यांना कळवा. दर्जी फाउंडेशन मार्फत तुम्हाला सगळं शेवटच्या टप्प्यापर्यंत मदत करणं, सहकार्य करणं ही आमची भूमिका आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव घेऊन बऱ्याच विद्यार्थ्यांना आपण जो कटऑफला होता तो कटऑफ असलेला विद्यार्थी सिलेक्ट झाला आणि तो सिलेक्ट झाल्यानंतर त्याने बरेच विद्यार्थी आपल्याकडे रिकमेंडेड करतात की सरांचं एकदा मार्गदर्शन घ्या. आणि मलाही वाटतं की आपल्या ग्रामीण भागातील टक्केवारी चांगली आहे, त्यांना फक्त भीती असते काही काहींना नॉलेज खूप असतं, प्रेझेंटेशन स्किल नसतं. प्रे काही काहींना प्रेझेंटेशन स्किल असतं पण कुठं थांबावं आणि कुठं बोलावं हे सुद्धा कळत नाही. या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन दर्जी फाउंडेशनच्या माध्यमातून M P S C राज्यसेवा चोवीस जी आता मुलाखत सत्र सुरू होणार आहे त्याच्यासाठी मिळणार आहेत. ज्यांना नोंदणी करायची असेल तर हा मोबाईल नंबर आहे. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव दोनशे एकतीस शहाऐंशी झिरो त्रेपन्न. ईमेल दिला आहे Gopal Darji two one at the rate of Gmail dot com. Plus तुम्हाला अधिक माहिती असेल तर तुम्ही वैयक्तिक व्हॉट्सअपवरही संपर्क साधू शकतात. आणि नंतर पुन्हा भेटूया प्रत्यक्ष प्रारूप मुलाखतीत किंवा ऑनलाईन मुलाखतीत. धन्यवाद.
Thank you for watching.